पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई केली आहे. एसीबीने पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या एका पोलीस उपनिरीक्षकाला तब्बल 46 लाख 50 हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. प्रमोद चिंतामणी, वय 35 वर्ष, असं लाचखोर पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. हा पोलीस अधिकारी पिंपरी चिंचवड आयुक्तालयात आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत आहे. दरम्यान एसीबीने पुणे शहरातील पेठ रस्त्यावर उंटाळ्या मारुती मंदिरासमोर आरोपीला अटक केली आहे. आरोपी चिंतामणी विरोधात पुणे शहरातील समर्थ पोलीस स्टेशन, शहर आयुक्तालय येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमन 1988च्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीने तक्रारदाराच्या आशिलाला गुन्हेगारी प्रकरणात मदत करण्यासाठी आणि त्याच्या वडिलांचा जामीन मिळवून देण्यासाठी एकूण 2 कोटी रुपयांची लाच मागितली होती. त्यानंतर तक्रारदाराने एसीबीकडे लेखी तक्रार केली होती. तक्रारदाराच्या वडिलांना एका गुन्ह्यात अटक झाली होती. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी या प्रकरणाचा तपास करत होते.